नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, माझं नाव आशिष आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय अशी घटना कथेच्या स्वरूपामध्ये सांगत आहे. सर्वजण दिवाळीला मामाच्या गावाला जातात, पण मी मात्र माझ्या मावशीकडे जातो, कारण आमचा मामा बाहेर बाहेरगावी शहरात कामाला आहे आणि तिथे गेल्यावर मला काहीच करमत नाही. पण माझी मावशी गावाकडे राहते. गावाकडे मावशीचं खूप मोठं घर आहे आणि मला मावशीच्या घरी खूप जास्त मजा येते. त्यामुळे दरवर्षी आम्ही दिवाळीला मावशीकडे जात असतो. यावेळी मी दिवाळीला मावशीकडे गेल्यावर माझ्यासोबत एक अशी घटना घडली की मी आणि माझ्या मावशी आमच्यातले नातेच बदलून गेले. दिवाळीच्या सुट्ट्या आहेत म्हणून मी मावशीकडे जायचे ठरवले होते, पण मी ठरवून काय होतं, माझ्या आईने सांगितले की यावेळेस आपल्याला मावशीकडे जायचं नाही. माझ्या वडिलांना काही काम असल्याने माझे आई वडील सुट्टीमध्ये घरीच राहणार होते. शेवटी मी एकटाच मावशीच्या घरी जायचे ठरवले आणि शेवटी खूप विनंती केल्यावर घरचे तयार झाले आणि ठरल्याप्रमाणे मी एकटाच मावशीकडे गेलो. मावशीच्या घरी पोहोचताच मावशीने व काकांनी माझे चांगले स्वागत केले. माझ्या मावशीचं नाव संगीता आहे. मावशीचं वय पस्तीस वर्ष आहे आणि माझ्या मावशीला दोन मुले आहेत, जे की माझ्यापेक्षा खूप लहान आहेत. पण तरीही माझी मावशी अजूनही खूपच सुंदर आणि भरलेल्या अंगाची आहे. मी तिथे जाताच आज दिवसभर माझ्या मावस भावंडाबरोबर दंगामस्ती केली, त्यामुळे मी रात्री लवकर झोपी गेलो. पण अचानक रात्री मला जाग आली आणि बाथरूमला जाण्यासाठी मी उठलो. बाथरूमकडे जातच होतो की मला मावशीच्या रूममधून काहीतरी आवाज ऐकू येऊ लागले. मी त्याकडे दुर्लक्ष करत बाथरूमकडे गेलो आणि परत येताना मात्र मी मावशीच्या रूमजवळ जाऊन थांबलो. मला जे काही आवाज ऐकायला येत होते त्यामध्ये काहीतरी वेगळेपणा होता, म्हणून मी दरवाजाच्या पट्टीतून आत पाहिले आणि माझ्या काळजाची धडधड एकदमच वाढली. अगोदर मी माझ्या मावशीला अशा अवस्थेत कधीच पाहिले नव्हते, कारण माझ्या मावशीच्या अंगावर एकही कापड नव्हते. मावशीचं ते मादक करणारं सौंदर्य पाहून मी तर पार वेडा झालो होतो. काय करावे आणि काय नाही असे मला होऊन गेले होते. मग मावशी थोडीशी बाजूला झाली तेव्हा मी पाहिले की माझा काका पण पूर्णपणे नग्न अवस्थेत बसलेला होता. ती बराच वेळ काकाचा बाबूराव हातामध्ये धरून त्याला उठवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला काही यश आले नाही. शेवटी ती निराश होऊन बाजूला जाऊन बसली आणि तिने तिच्या चिमणीची आग स्वतःच भागवली. तेव्हा माझ्या लक्षात आले होते की माझा काका मावशीची गरज पूर्ण करू शकत नव्हता. नंतर मी माझ्या रूमवर परत आलो, पण मला काही केल्या झोपच येत नव्हती, कारण मला सारखं मावशीचं घायाळ करणारं रूप डोळ्यासमोर दिसत होतं. शेवटी मी माझा बाबूराव हलवून स्वतःला शांत केले आणि झोपी गेलो.
दुसऱ्या दिवशी सकाळी मी उशिराने उठलो तेव्हा घरात कोणीच दिसत नव्हते. मी बाहेर गेलो तर मला मावशी दिसली. मावशीने नेमकीच अंघोळ केली होती, त्यामुळे तिचे ते ओले केस मला अधिकच आकर्षक वाटत होते. मी मावशीकडे एकसारखे बघत होतो आणि रात्रीचा तो प्रसंग आठवत होतो. तेव्हा मावशी मला म्हणाली, अरे आशिष, किती उशीर केला उठायला. तुझे काका आणि दोघे भाऊ शेतावर गेले, आपल्याला पण शेतात जायचे आहे, तर तू लवकर आंघोळ करून घे. त्यावेळी मी लगेच आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेलो. मी आंघोळ करतच होतो की माझी नजर बाजूलाच पडलेल्या कपड्यावरती गेली. तिथेच मावशीचे आतले कपडे ठेवलेले होते. ते पाहून मला तर काही राहवले नाही. मी ते हातात घेऊन एका वेगळ्याच कल्पनाविश्वात राहून गेलो आणि मावशीसोबत कार्यक्रम करायची स्वप्न पाहू लागलो. थोड्या वेळाने मी आंघोळ करून तयार झालो आणि शेताकडे जाण्यासाठी निघालो. शेत घरापासून बरेचसे लांब होते, त्यामुळे आम्ही बाईकवर जाणार होतो. मी बाईक घेऊन तयार झालो आणि मावशी माझ्या मागे येऊन बसली. पण बसताना ती मला खूपच चिटकून बसली होती, कारण मावशीला गाडीवर खूप भीती वाटते असे मला मावशीने अगोदरच सांगितले होते. त्यामुळे तिची पहिलीच वेळ होती जेव्हा मावशीचा माझ्या अंगाला स्पर्श झाला होता. त्यामुळे मी खूप गरम झालो होतो. शेताकडे जाताना वाटेत जमेल तसे मी तिला माझ्या अंगावर पाडून घेत होतो. शेतावर जाईपर्यंत मावशीसोबत मी बरीच घासाघीस केली होती. मग थोड्या वेळाने आम्ही शेतावर पोहोचलो आणि संध्याकाळी घरी परत आलो. रात्री सर्वांनी मिळून सोबत जेवण केले आणि आम्ही झोपायला गेलो. थोड्या वेळाने सर्वजण झोपी गेले होते, पण मी मात्र जागाच होतो, कारण माझ्या डोक्यात वेगळेच विचार चालू होते. मी रात्री माझ्या रूममध्ये मधून बाहेर आलो आणि मावशीच्या रूमजवळ जाऊन थांबलो. पट्टीतून आत पाहिले तर आजही मावशीचा कार्यक्रम चालू होता. मग काय, मी तिथेच माझा बाबुराव काढून हलवून स्वतःला शांत केले आणि परत माझ्या रूमवर जाऊन झोपी गेलो. आता हे माझे रोजचेच काम झाले होते. पण एके दिवशी मात्र भलतंच घडलं. मी नेहमीप्रमाणे रात्री झोपेतून उठलो आणि मावशीच्या रूमजवळ जाऊन पटीतून आत पाहिले तर काका झोपलेले होते आणि मावशी मला काय दिसत नव्हती. ती आजूबाजूला कुठे आहे का मी पाहत होतो. इतक्यात माझ्या मागे कुणीतरी उभे असल्याचा मला भास झाला. मी मागे वळून पाहिले तर माझी मावशी माझ्या मागेच उभी होती आणि मी जे काही करत होतो ते सर्व काही तिने पाहिले. तिला एकदम समोर पाहून मला काय बोलावे सुचत नव्हते. मी काही बोलणार तेवढ्यात मावशीने मला विचारले, काय चालू आहे तुझं? काय रे, काय करतो एवढ्या रात्री तू इथे? आणि तू दाराच्या फटीतून आतमध्ये काय पाहत होतास? मी तर बाथरूमला जात होतो आणि मी तर फक्त तू आणि काका झोपले का हेच पाहत होतो, बाकी काही नाही, असे बोलून मी पुढे जाऊ लागलो. तेवढ्यात मावशीने माझा हात धरला आणि मला बाजूला बाथरूम जवळ घेऊन गेली आणि म्हणाली, तू तू रोज रात्री काय करतोस ते सर्व काही मला कळालं आहे. आता खोटं बोलण्यात काहीच फायदा नाही, कारण काल रात्री जेव्हा मी बाथरूमला जाण्यासाठी बाहेर आले तेव्हा ह्या चौकटीवर मला तुझं पाणी पडलेलं दिसलं. तेव्हाच मी ठरवले की आज रात्री मी तुला रंगेहात पकडणार. शेवटी आज तू माझ्या तावडीत सापडलास. आता मावशीचं सगळं बोलणं ऐकून माझे तर हातपाय गार पडले. मी मावशीला माफी मागायला लागलो आणि गयावया करू लागलो. तेव्हा मावशी म्हणाली की मी माफ करेन आणि कोणालाही याबद्दल सांगणार नाही, पण तुला माझं एक काम करावे लागेल. तेव्हा कुठे मला दिलासा आला आणि मावशीला मी म्हणालो की मी कोणतंही काम करायला तयार आहे, बोल काय काम करायचं आहे. तेव्हा मावशी म्हणाली, तुला माझ्यासोबत कार्यक्रम करावा लागेल. मग काय, मला पण तेच हवं होतं. मग मी मावशीसोबत मस्तपैकी कार्यक्रम केला आणि मावशीला खुश करून टाकले. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच गोष्टीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.